आणि व्यवस्थित मिळावा. राज्य सरकारने हजारो कोटी खर्च करून गुजरातच्या फायद्यासाठी ही बुलेट ट्रेन ते पूर्णत्वास नेण्याचा प्रयत्न करतात आहेत. आणि म्हणून गुजरातच्या फायद्यासाठी समजा बुलेट ट्रेन होत असेल तर पालघर जिल्ह्यातल्या शेतकऱ्यांचा दोष काय? आणि म्हणून आदिवासी, गैर आदिवासी त्या स्थानिक शेतकऱ्यांचं जे नुकसान झालेलं आहे त्याचा पुनर्विचार करून शेतकऱ्यांना जास्तीत जास्त मोबदला सरकारने द्यावा, ही दुसरी मागणी आमची आहे. तिसरं महत्वाचा मुद्दा याच्यामध्ये असा आहे, पालघर जिल्ह्यामध्ये अनेक उद्योग असे आहेत ते जुने झाले, त्याचं स्ट्रक्चर ऑडिट अजूनपर्यंत सरकारकडून केलं जात नाही. केलं असेल तर ज्या सूचना कारखानदारांना दिलेल्या आहेत त्याचं पालन केलं जात नाही.